नमस्कार मित्रांनो, तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये उष्णता कशामुळे होते, त्याचे उपाय काय आहेत, उष्णता कमी करण्यासाठी काय करता येईल याची सर्व माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्हालाही उष्णतेचा त्रास आहे तर हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर उष्णता हा शब्द आता उन्हाळ्यापुरता राहिलेला नाही आहे. आपण सगळ्यांच्याच तोंडातून ऐकतो की मला उष्णता झाली आहे, उष्णतेचा त्रास होतो आहे. तो 12ही महिने आता उष्णतेचा त्रास आपल्याला होत आहे. तर उष्णता कशामुळे होते आणि उष्णतेचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो ते आपण बघणार आहोत. तर उष्णता वाढल्यामुळे शरीरात रक्तदाब कमी होतो, त्यामुळे लोकांना थकवा जाणवतो. तसेच शरीरात जास्त उष्णता असल्यामुळे सतत थकवा जाणवतो, अशक्तपणा येतो, अस्वस्थता निर्माण होते. त्यामुळे शरीरातील उष्णतेकडे दुर्लक्ष करू नये. तर आपण डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. पण आपण काही घरगुती उपाय किंवा आपल्या लाईफस्टाईलमध्ये किंवा आपल्या आहारामध्ये आपण असे काही बदल करू शकतो जो आपल्याला उष्णता कमी करण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. तर उष्णता कमी करण्यासाठी काय करता येईल? तर आपण भरपूर प्रमाणात पाणी प्यावे, पाण्याचा भरपूर प्रमाणात वापर करावा, पाणी जास्त प्या, कॅफेनयुक्त आणि अल्कोहोलयुक्त पदार्थ खाणे पिणे टाळा. जसं की अनेक गोष्टींचा परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतो, तसेच उष्णतेचाही परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतो. छाती जळजळ होणे, डोळ्यांची आग होणे, तोंडात उष्णतेचे फोड उठणे, घाम जास्त येणे, तोंडामध्ये पुरळ उठणे, असे काही उष्णतेमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. तर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मी आत्ताच सांगितले की भरपूर प्रमाणात पाणी प्या, तसेच आहारात थंड पदार्थांचा समावेश जास्त करा. शरीरातील उष्णता वाढल्यास ती कमी करणे फार गरजेचे असते. पाणी असलेले पदार्थाचे अधिक सेवन करा, वेळेवर खा, थंड पाण्याने पाय धुवा, नारळ पाणी प्या, ताकाचे सेवन जास्त करावे. ताकाचे सेवनही केल्याने सकाळी एक ग्लास ताक पिल्याने आपल्याला उष्णतेचा त्रास कमी होऊ शकतो. तसेच कोकम सरबत आहे, आपले लिंबू सरबत आहे, ते आपण घेऊ शकतो. थंड पेय जे आहे ते आपण सेवन करू शकता, याने उष्णता थोड्या प्रमाणात कमी होऊ शकते किंवा उष्णता कमी होण्यास मदत होऊ शकते. मसालेदार पदार्थ खाणे टाळा. जर आहारामध्ये आपण याचा समावेश केला, ताक, लिंबू सरबत, कोकम सरबत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे थंड पेय जर योग्य प्रमाणात घेतली तर आपल्याला नक्कीच उष्णतेचा त्रास कमी होऊ शकतो. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उष्णतामुळेच लघवी कशामुळे, लघवी करताना जळजळ होणे ते कशामुळे होतं याची आपण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पटकन हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.